नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Mobile, laptop चोरी करणे किंवा चोरीचे वापरल्यानंतर काय शिक्षा होते ते बघणार आहोत. तर बऱ्याचदा आपण पाहतो की खूप लोक Mobile, computer, laptop चोरी करतात आणि Mobile, computer, लॅपटॉपसोबतच त्यांचे पार्ट काढून विकतात. असं करणं कायद्याने गुन्हा आहे. जर आपण Mobile, laptop, computer किंवा त्याचे पार्ट चोरी करत असाल तर I P C section तीनशे एकोणऐंशी, सेक्शन तीनशे ऐंशी, सेक्शन तीनशे एक्क्याऐंशी आणि सेक्शन तीनशे ब्याऐंशीनुसार गुन्हा आहे. हे झाले चोरी केल्यावरची शिक्षा. पण Mobile, laptop चोरीचे आहे हे माहीत असतानासुद्धा जर आपण तो घेत असाल तर ते कायद्याने सुद्धा गुन्हा आहे आणि त्यासाठी I T Act सहासष्ट सेक्शन सहासष्ट बीनुसार गुन्हा मानला जातो. त्यासा त्यासाठी I T Act section सहासष्ट तीन वर्षाची शिक्षा होते आणि त्याचबरोबर फाईन पण भरावा लागतो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.